शहाण्णव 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 फॉर्म्युल्याची चर्चा नाहीये हा फॉर्म्युला कोणी आणला माहिती नाही असा मोठा खुलासा पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय जागा निवडणुकीच्या घडामोडींवरती पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी आपण ती नमस्कार मी राहुल कुलकर्णी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री पृथ्वीराज चव्हाण आपल्या सोबत आहेत मी त्यांना राजकारणावरती प्रश्न विचारणारच आहे पण पुन्हा एकदा मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळाला त्याचं संपूर्ण क्रेडिट हे पृथ्वीराज चव्हाण यांना निश्चितपणे द्यायला हवं कारण दोन हजार बारा साली तुम्ही ती रंगनाथ पठारे समिती बनवली होती त्याच्या आधी त्याच्या पार्श्वभूमी मी आपल्याला सांगतो यूपी सरकार मे दोन हजार चार मध्ये आलं आणि त्या सरकारच्या पहिल्या काही निर्णयामध्ये एक असा निर्णय होता की भारतातल्या काही भाषांना पण क्लासिकल लँग्वेज स्टेटस द्यावं अभिजात भाषा म्हणून स्टेटस द्यावं आणि मग ते कशा प्रकारे नियम काय असतील कोण ठरवेल काय करेल असे सगळे नियम केले आणि डिसेंबर दोन हजार चार मध्ये केंद्र सरकारने निर्णय घेतला की आम्ही काही भाषांना अभिजात भाषा म्हणून मान्यता देऊन त्यांना काही सवलती वगैरे देऊ आणि त्यात पहिली भाषा होती ती तामिळ भाषा होती त्याला दोन हजार चार मध्ये तो दर्जा मिळाला पुढे दोन हजार चार ते अकरा पर्यंत आणखी पाच भाषांना संस्कृत होती मल्याळम कन्नडी उडिया अशा भाषांना मिळाला मी जेव्हा महाराष्ट्रात मुख्यमंत्री मिळाला हा विषय मला माहिती होता कारण त्यावेळेला मी प्रधानमंत्री कार्यालयामध्ये राज्यमंत्री माझ्या समोरच हा सगळा विषय झाला मी इथं आल्यानंतर बस पहिले की अरे मराठीला कसा नाही दर्जा मिळाला अजून कुणी मागणी केली आहे का मुख्यमंत्री म्हणून आल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून आल्यानंतर दोन हजार अकरा बारा नंतर कडे कधी काहीच कोणी लक्ष दिलेलं नाही काही हे दिलं नाही मग नंतर मी काही तज्ज्ञांना भा भाषा तज्ज्ञांना बोलवलं आणि मी सांगितलं की आपल्याला इथं पुढं काहीतरी करावं लागेल करा आपल्याला अर्ज करावा लागेल अहवाल द्यावा लागेल आणि मग सगळ्यांच्या चर्चेतून डॉक्टर रंगनाथ पठारे यांचं नाव पुढं आलं त्यांना मी विचारलं त्यांनी मान्य केलं आणि मी बारा तेरा लोकांची तज्ञांची समिती नेमली त्या समितीने खूप त्यामध्ये काही अटी होत्या की भाषा किमान दीड हजार ते दोन हजार वर्ष जुनी असावी अशा काही अटी होत्या तर त्या अटी कशा आपण पूर्ण करू त्याचा आपण पाहणी करा माहिती करा अहवाल द्या म्हणून त्यांना सांगितलं त्यांनी जे मान्य केलं त्यांनी पाच सहा मिटिंग्स घेतल्यानंतर एक उपसमिती नेमली ने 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 त्यांनी सतरा अठरा मिटिंग्स घेतल्या आणि अतिशय चांगला साडेचारशे पानाचा सा अहवाल तयार करून आम्हाला सादर केला आता सादर करून आता दिल्लीला पाठवायचं म्हणतात आम्हाला लक्षात आलं की इंग्रजीत केल्याशिवाय चालणार नाही मग त्याचं इंग्रजी भाषांतर करावं लागलं आणि त्या क्लासिकल टेक्स्ट त्यामध्ये बरेच उल्लेख क्लासिकल असे होते त्याचं मला इंग्लिश भाषांतर करणं काही फार सोपं होतं पण oh. ते केलं सगळ्यांनी आणि ते भाषांतर झाल्यानंतर दोन हजार तेराला मी तो अहवाल केंद्रीय सांस्कृतिक विभाग मंत्रालयाला दिला इथं पुढे अटी अशा होत्या की तो विभाग तो सगळा अहवाल साहित्य अकादमीला देतो आणि साहित्य अकादमी त्यावर अभ्यास करते आम्ही तो अहवाल दिलेला दिल्यावर दिले साहित्य अकादमीकडे गेला त्यांनी तो अभ्यास केला आणि त्यांनी मराठी भाषेला अभिषेक भाषेचा दर्जा द्यावाची शिफारस केली ही दोन हजार तेरा चौदाची गोष्ट आहे आता पुढं काय झालं सरकार बीजेपीचं आलं काहीच नाही दरवेळेला मराठी भाषा दिनी मी मागणी करायचो की काहीतरी करा काहीतरी करा, करा। विनोद तावडेने एकदा स्टेटमेंट केली की वर्षभरात करतो काही झालं नाही आणि शेवटी मग आमचं सरकार आल्यावर देखील मी उद्धवजींना सांगितलं की तुम्ही ह्याला पाठपुरावा हो करा आपण सर्व सर्वपक्षीय शिष्टमंडळ केलेलं जाऊ पण ते काही झालं नाही मला एक एका दृष्टीने आनंद आहे की शेवटी मराठी भाषेला मिळाला पण तो दुःख असं की दहा वर्ष सरकार कसं झोपलं होतं आणि एवढं तुम्ही बाकी गप्पा मारता पण एवढं तुम्हाला तुमचं दिल्लीत तुमचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना तुम्हाला काही हालचाल करावी वाटली नाही पण आता हा दर्जा मिळाल्यानंतर भाषा संवर्धनासाठी आणि बाकीच्या गोष्टीसाठी बऱ्यापैकी आपल्याला मदत होईल त्या ठिकाणी काही पैसे मिळतात काही पुरस्कार देता येतात काही गोष्टी आहेत त्या त्यामध्ये आणि त्यामध्ये जुनी जी काही वाङ्मय आहेत त्याला पुन्हा छापण्याची वगैरे बऱ्याच तरतुदी आहेत पण एक आनंदाची गोष्ट आहे की हे शेवटी आपल्याला मिळालं अर्थात हे निवडणुकीच्या तोंडावर केलेलं आहे तरी पण एक छोटी आपण निवडणुकीच्या माझं एक अंडरस्टँडिंग की श्री राहुल गांधी यांचं महाराष्ट्रातलं आताचं जे परसेप्शन आहे पूर्वीच्या तुलनेमध्ये आता बऱ्यापैकी सुधारलेलं आपण असं म्हणू की रँकिंग सुधारलेली आहे नक्कीच ते बदललेलं आहे विशेषतः त्यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये ज्या निर्धारने त्यांनी तो निश्चय पूर्ण केला त्यामुळे त्यांचं इमेज एक बदललेलं नक्की आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद स्वीकारलं त्याबद्दल आम्हाला शंका होती, okay, जी आ, होती, थे थे वो। वो। होती। की जे पूर्वी त्यांनी जबाबदारी घेतली नव्हती त्याची झाली होती टीकापदाचा राजीनामा देऊन पडले होते आता काय झाले की त्यांना त्यांचा लोकसभेतला आवाज कोणी दाबू शकणार नाही आपण मागच्या लोकसभेत पाहिले की त्यांना निलंबित केलं त्यांचा त्यांना बोलू दिलं नव्हतं त्यांचं बोललेलं काढून रेकॉर्डवरून काढलं आता ते करता येणार नाही आणि त्यामुळे त्यांना मुद्दे उपस्थित करता येतील आणि त्यातून मग काँग्रेस प्रश्न माझा हाच होता की जेव्हा तुमच्या सर्वोच्च नेत्याचं एवढं स्टेचर वाढतं तेव्हा शहाण्णव शहाण्णवचा फॉर्म्युला कसा चालेल चालणार नाही किती जागा तुम्हाला अपेक्षित मीडियाने का कोणी माहितीये बिलकुल हाऊ मच सीट काँग्रेस इस गोइंगू कॉन्ड्रेस मूळ सूत्र असं आहे की जिथं ती जागा निश्चितपणे महाविकास आघाडीला मिळाली पाहिजे आणि महाविकास आघाडी म्हणजे सर्वात चांगला उमेदवार कुणाकडे आहे आणि ग्राउंड रियालिटी मध्ये कुठल्या पक्षाची ताकद आहे पाहून आपल्याला मत करावे लागतील विदर्भामध्ये अमरावती डिव्हिजन आणि नागपूर डिव्हिजन दोन्ही ठिकाणी काँग्रेसचा अत्यंत प्रो काँग्रेस वारं आहे मराठवाड्यामध्ये मराठा आंदोलनामुळे किंवा मुस्लिम दलित मुळा एमबीएचं वातावरण आहे जो उमेदवार देऊ तो तिथे निवडून येईल अशी परिस्थिती इतर तीन डिव्हिजनमध्ये तिघांची फाईट होईल त्यामुळं महाविकास आघाडीला निश्चित बहुमत मिळेल आणि त्यामध्ये विदर्भाच्या आधारावर काँग्रेसला सर्वात मोठा पक्ष म्हणून मान्यता मिळेल जी लोकसभेमध्ये देखील आपल्याला मिळाली राईट पण मग दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जेव्हा काँग्रेस पक्षानं वैयक्तिकरित्या इव्हॅल्युशन केलं असेल तेव्हा काय लक्षात आलं की किमान कि एवढ्या जागा अशा आहेत की जिथे काँग्रेस पक्ष निश्चितपणे फार आघाडीवरती आहे आता आपला मी काही सांगणार नाही कारण मला असं कळलं की एकशे पंधरा ते एकशे पंचवीस जागा मी जे काँग्रेस आणि बाकी तुमच्या महाविकास आघाडीतल्याही मंडळीशी बोलतोय असं सांगितलं जात आहे की एकशे पंधरा ते एकशे पंचवीस जागेवरती काँग्रेस पक्ष अलोन इस फार आता हे वस्तुस्थिती आहे परंतु मला त्या ठिकाणी जागा वाटप होईल थोडशी खिचाताण होईल ओढाओढ होईल प्रत्येकाला वाटतं की आपण लढावं आणि असं थोडंसं परसेप्शन झालंय की आता विरोधी पक्षाचे मताचं विभाजन होणार नाही एकाच oh. एक oh. कुठलाही उमेदवार दिला तर त्याची ग्राउंडमध्ये फार चांगली परिस्थिती नसली तरी तो निवडून येईल इतरांच्या मदत लिहिला असंही oh. परसेप्शन आहे पण ते इतकं बरोबर नाही कारण सगळीच मदत ट्रान्सफर होतात असं नाही oh. त्यामुळं मला एक विश्वास आहे की बहुमत एक महाविकास आघाडीला मिळत राईट एक काँग्रेस पक्षाचा वरिष्ठ नेता म्हणून तुम्हाला काय वाटतं की कि किती जागा काँग्रेसने लढायला टेंटेटिव्ह ते अजून चर्चा तुमची सुरूच आय डोंट टू गोईन टू द नंबर ऑल्सो खेळ्यामध्ये मी जाणार नाही राईट पण मला वाटतं लोकसभेच्या परफॉर्मन्सवर जास्त जागा आम्हाला मिळतील मिळाव्यात आमची मागणी असेल ते शंभर पेक्षा अधिकच असावे शंभर नक्कीच शंभर पेक्षा शंभर आणि मग अजून मधून जी चर्चा होते की मुख्यमंत्रीपद हे उद्धव ठाकरे यांना आवाज ते ते स्टेजवरून दोन तीन वेळेला बोलतात त्याचे अनेक अर्थही निघू शकतात त्या मी बिलकुल जाणार नाही पण मी एकदा जाहीर वक्तव्य केलं होतं की एवढं वक्तव्य होतं की एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आम्ही आघाडी करतोय त्यामध्ये जे आमचं सूत्र होतं की तेच होतं ज्याचा जास्त ज्याच्या मोठा पक्ष असेल त्याला मुख्यमंत्री पदाचा पद मिळेल त्या ठिकाणी आणि दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा तीन पक्षाची पहिल्यांदा आम्ही आघाडी निर्माण केली आम्ही कुठलाही कुरकुर न करता काही न करता उद्धवजी दिले कारण त्यांचे छप्पन आमदार होते नंबर चोपन्न होते दोनच जास्त होते आता इमॅजिन विचार करा की जर राष्ट्रवादीचे छप्पन असते आणि शिवसेनेचे चोपन्न असते तर राष्ट्रवादीने सोडला असतं का तुम्हाला सोडलं होतं एकदा काँग्रेसला नाही ते खरं नाही ते, ते मान्य नाही करत दोन हजार चार मध्ये ते नाही मान्य करत भूमिका अशी आहे की जेव्हा जागा वाटप झाला त्यातल्या आम्ही काही जागा कम्युनिस्टांना दिल्या निवडून आल्या ओके त्यामुळे आमचे म्हणणं की ते, ते, okay. ते, ते आमचे पहिला माणसाच होतो या क्षणाला तुमचं असं मत आहे की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार हा प्रत्यक्ष निकाल आल्यानंतर ज्या पक्षाचे अधिक उमेदवार आमदार निवडून येतील त्याचा व्हायला हवा असं नाही मी स्पष्टपणे म्हटलं की अशी परंपरा आहे अशी प्रॅक्टिस आहे आता बदलायचं असेल तर काही करू शकतो आपण पण मग तुमची अंतर्गत जेव्हा बैठका होता त्यात ही चर्चा होते हे चर्चेचा नाही पद हा चर्चेचा विषय कुणाचा होणार चर्चेचा विषय नाही मोठ्या पक्षाचा होणार पण फॉर्म्युलावरती चर्चा होते मोठ्या पक्षाचा कोण होईल तो चर्चे ठरवतील एक महाराष्ट्राची भूराजकीय परिस्थिती जर बघितली आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालांचं जर विश्लेषण आपण केलं ज्याचा तुम्ही आता उल्लेख केला साधारणपणे विदर्भामध्ये काँग्रेस पक्ष आघाडीवरती असं दिसतंय मराठवाड्यामध्ये पण माझं असं आकलं नाही की जर तिन्ही पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि शिवसेना बघितली तरी काँग्रेसला अप्पर हँड आहे मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांचा आता एक मोठा त्यांच्याबद्दलची सहानुभूती किंवा त्यांच्याबद्दलचा जो काही भाव आहे लोकांचा तो दिसतोय शिवसेनेला जे आपण अपेक्षित धरलं होतं की त्यांचा साधारणपणे अठरा ते वीस टक्के मताचा कोटा राहिलेला महाराष्ट्राचा सगळा इतिहास काढला पण एकनाथ शिंदे यांना तेरा टक्के मतं मिळालेली आहेत ती जी एक हाईप होती ऑन अ प्रॅक्टिकल लेवल की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबद्दलची एक सहानुभूती आहे प्रत्यक्षामध्ये लोकसभा निवडणुकीचं जर विश्लेषण आपण केलं तर ते तसं ते नाही आहे सो व्हॉट इज युअर अनालिसिस अबाउट उद्धव ठाकरे आणि हिज पॉलिटिकल आता लोक टक्केवारी जर पाहिली तर त्यामध्ये कोणी किती जागा लढवल्या जास्त जागा लढवल्या त्याचाही महत्वाचा भाग असतो त्यामुळं पड निवडून आलेल्या जागापैकी किती टक्के मत कोणाला पडली हा एक वेगळा कॅल्क्युलेशनचा भाग आहे परंतु एकनाथ शिंदेना आमच्या अपेक्षेप्रमाणे जास्त टक्केवारी पडली आणि त्यांच्या जागाही बऱ्यापैकी निवडून आली उद्धवजींच्या काही जागा आमची अपेक्षा होती त्या येतील त्या आल्या नाहीत आणि एखादी जागा चाळीस पन्नास मतांना पडली ती बॅडलॉक होत त्यामध्ये मला वाटतं जागा वाटपामध्ये काही थोड्या चुका झाल्या आणि त्याचे परिणाम सर्वांना भोगावे लागले परंतु कोणाला सांगती किती होती कोणाची किती मत पडली एकमेकाची मतं ट्रान्सफर झाली का नाही याला काही अर्थ नाही कारण लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींच्या विरोधात लाट होती पण मग शिवसेनेची मतं दोन्ही काँग्रेसला मिळाली का आता त्याबद्दल काही मतांतर मत मतांतर तुमचं वैयक्तिक मत काय आणि काँग्रेस वरिष्ठ नेता मुंबईमध्ये काय झालं परंतु जनरली चर्चा अशी असते की बाबा हिंदुत्वाची मतं दोन्ही काँग्रेसला मिळत नाही नसावीत काही मतं आणि ते कदाचित दुसऱ्या हिंदुत्वाच्या दिशेने गेली असेल पण मी त्यावर काही भाष्य करणार नाही कारण फार सायंटिफिक स्टडी अगदी एक्झिट पोल वगैरे करून काही केलेलं नाही त्यामुळं मोघम बोलण्यामध्ये की ट्रान्सफर झाली का नाही मत पण मी एक सांगू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने कधीही भाजपच्या दिशेने आम्ही कधी गेलो नाही त्यामुळे मत ट्रान्सफर झाल्याने म्हणजे काय झालं ती काय भाजपला आम्ही दिली का बिलकुल जाईल झालं कोणी समजा एखादा उमेदवार आम्हाला नसल पसंत पडला आम्ही त्यामुळं भाजपला मतं बिलकुल कोणी देणार नाही कारण ही जी सेक्युलर पक्ष आहेत भाजपला किंवा जातीवादी पक्षाला बिलकुल आम्ही मत देणार नाही तो तर कोणी दिलीही नाही मी हे प्रश्न यासाठी विचारला की जर जागा वाटपांचा फॉर्म्युला ठरवायचा झाला तर जर हे सगळं विश्लेषण आपण बघितलं तर इट इज बेटर की उद्धव ठाकरे यांच्याकडे कमी जागा जातील काँग्रेसकडे अधिक जागा येतील आणि दोन नंबरच्या जागा हे राष्ट्रवादीला मिळतील असं नाही वाटत नाही असं असं मी त्या बिलकुल त्यात पडणार नाही मी कोणाला किती जागा पडतील ती एक कमिटी आमची आहे ती कमिटी चर्चा करते आणि प्रत्येक जागेचं विश्लेषण करतो ओके okay, प्रत्येक टू टू एटी एटच्या प्रत्येक जागेच अर्थात त्यामध्ये जागे एक सूत्र आहे की छप्पन चोपन्न आणि पंचेचाळीस आधी निवडून आले हे एकशे पंचावन्न जागा आमच्या निवडून आल्या तिथं स्वाभाविकपणे तो पक्ष क्लेम करेल म्हणजे जरी आमदार सोडून गेला okay, तरी तो पक्ष की आमच्या पक्षाची ही सीट आहे आमचा पक्ष विजयी झालेला आहे त्यामुळे ते स्वाभाविक आहे राहिलं एकशे तेहतीस जागा एकशे जागा जागामध्ये जिथं भाजप निवडून आलेली आहे तिथं दोन नंबरचा पक्ष कोण होता तो तिथं क्लेम करेल अशा right. सूत्रांवर पुढे जायला लागेल पण हे काही हार्ड अँड फास्ट सूत्र नाहीये आत्ताची ग्राउंड रियालिटी काय आहे किंवा खरोखरीच जर निवडून आलेला आमदार पक्ष सोडून गेला असेल तर दुसरा पर्यायी उमेदवार तुमच्याकडे खरोखरी आहे का ज्याची विनेबिलिटी आहे अनविनेबिलिटी आहे का राईट कारण चाळीस आमदारांचं भगदाड पडणं आणि सो, ते भरून काढणं फार सोप दोन्ही पक्षाचं राष्ट्रवादीला सोपण आणि शिवसेनेला सोपन आहे लोकसभेला मिळाले पाहिजे राष्ट्रवादीनी दहा पैकी पाच उमेदवार हे शेवटच्या पंधरा दिवसात आपल्या पक्षात जॉईन करून घेतले आता ते पवारसाहेबांचं सा ते अॅक्युमन आहे त्यांचं ते राजकीय त्यांचं ते जे त्यांच्या इतकं महाराष्ट्र कोणी ओळखत नाही आणि त्यांनी ते सगळे आपले कसं पड तुम्हाला नांदेडमध्ये ही अडचण होईलच ना किंवा काँग्रेसमधे अशोक रावांच्या बरोबर गेलेत जाऊ इच्छित आहेत मध्ये तुम्ही सहा हजार पण हेही गंमत आहे की जेव्हा चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव झाला आता पलीकडे रमेश चनिथ्याला बसलेले आहेत मी त्यांच्याशी बोलणार आहे तेव्हाही तुम्ही एक चौकशी समिती बसवली होती तिचं पुढे काय झालं माहित नाही ते दुर्दैव मी त्यात मागणी केली होती चंद्रकांत हांडोरे सारखा एक दलित नेत्याला मी तिकीट दिलं तो पडला आणि तिथं आमची जवळजवळ सात मतं फुटली आणि त्यामुळे ही चौकशी झाली पाहिजे मी शिक्षा द्यायची की नाही तुम्ही ठरवा पण ही चौकशी झाली पाहिजे म्हणून मी मागणी जाहीर मागणी केली होती त्याप्रमाणे मोहन प्रकाश आले ती त्यांची समिती आली आणि त्याने अभ्यास करून एक रिपोर्ट दिला ज्याच्यावर काही झालं नाही काही झालं नाही आणि नंतर असं दिसलं की पुन्हा जे नाट्य घडलं त्यातले ते बरेचसे तेच कलाकार होते जे सात आधीचे होते आधीचे होते पण मग आता ही जी जे आहे त्यात काही शेजारच्या आपण ज्या कोल्हापुरात बसलो त्या पलीकडच्या सांगली जिल्ह्यातले काही लोक आहेत असं म्हणतात इज इट ट्रू आता त्यात मी बोलणार नाही काही ते आमच्याकडे सगळा अहवाल श्रेष्ठींकडे आहे राईट आणि त्यावर काय निर्णय घ्यायचा ते घेतील बर ठीक आहे जागा वाटपा संदर्भातला दोन तीन प्रश्न शेवटचे मी बाळासाहेब थोरात त्यांची मुलाखत केली तुमच्याही नाना पटोले यांना बोल सात आठ नऊ तारखेला पुन्हा तुमच्या बैठक होणार त्या ते मुंबईत होतील आणि साधारणपणे किती जागेवरती आता एकमत होताना दिसतं आणि किती जागांचा जा तिढा आहे काही चर्चा आमची जी तीन लोक आमची जी कमिटीचे बसले आहेत नाना पटोले बाळासाहेब आणि वडेट्टीबार त्यांनी आम्हाला ब्रीफ केलं की काय झालेलं आहे तर ती चर्चा चालू आहे किती एकमत झाले किती पहिला हात जेव्हा फिरवला जातो तेव्हा आपण काही ठिकाणी ठीक आहे ही आपण पेंडिंग ठेवू अशी चर्चा होते आणि त्यामुळं जरी काही आमची चर्चा किंवा आम्हाला ब्रीफ केला असेल तरी आकड्याबद्दल बोलणं आता उचित होणार आणि ऑन प्रोसेस आहे ओके स्वतः हा मुद्दा सोडून पृथ्वीराज चव्हाणांचा अर्थविषयक अभ्यास चांगला असल्यामुळं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्या आर्थिक मुद्देच खूप चर्चेत असणार असल्यामुळं एक प्रश्न तर आहे की लाडकी बहीणचं मी आताच असेसमेंट केलं कोल्हापुरातनं सुद्धा जो की प्रगतशील भाग आहे वगैरे असं वाटतं तिथेसुद्धा लाडकी बहीणमुळं ह्या सरकारच्या बाजूनं बहुसंख्य महिलांची मतं मला जाताना दिसतात इट्स अ पॉलिटिकल डिसिजन ते कितीही म्हणत असले तरी रुलिंग डिस्पेन्सेशन आता ह्याला काउंटर तुम्हाला शोधायला लागेल काउंटर आमचं काउंटर सोपं आहे असं आहे की आम्ही याचं स्वागत केलेलं आहे जर महायुतीनं किंवा एकनाथ शिंदे सरकारनी आ, ही योजना अंमलात आणली नसती तरी ती आम्ही आणली असते ओके त्याचं कारण असं मी नुसती अतिशय करत नाही किंवा बोलायचं म्हणून बोलत नाही कर्नाटकची निवडणूक अलीकडेच झाली वर्षभरापूर्वी त्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये मी महालक्ष्मी योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला एका नि, निकषाला धरून दोन हजार रुपये महिना दिवस सांगितलं होतं आम्ही निवडून आलो आमच्या सरकारला मी द्यायला सुरुवात केली आता आम्ही तिथं दोन हजार रुपये महिना देतोय तेलंगणामध्ये आम्ही हीच योजना राबवली तिथंही आम्ही दोन हजार रुपयाचं आश्वासन देतो आमचं सरकार निवडून आलं आम्ही दोन हजार रुपये देतोय तर त्यामुळं जरी एकनाथ शिंदे सरकारने पंधराशेची घोषणा केली नसती तरी आमच्या जाहीरनाम्यामध्ये ही गोष्ट आली असते कारण कर्नाटकने तेलंगणा पॅटर्न इतकंच नव्हे तर राहुल गांधींनी खडगे साहेबांनी जो लोकसभेचा जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यामध्ये आपण पाहा त्यामध्ये ही महिलांना त्यांचं सक्षमीकरण केलं पाहिजे आर्थिक सक्षमीकरण केलं पाहिजे आमची भावना आहे पण ते जाहीरनाम्यात येणार आहे तुमच्याकडनं आता ते जाहीरनाम्यात काय मी सांगणार नाही पण म्हणजे आपल्याला सांगितलं की दोन राज्यामध्ये आम्ही केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही एवी तेवी केलं असतं पण एक मुद्दा आहे की राहुल गांधी हे उद्या जेव्हा इथे येतील तेव्हा ते संविधान या विषयावरती बोलणार आहेत लोकसभेला तो मुद्दा तुम्हाला फारच उपयोगी ठरला आणि लोकांनी विशेषतः थ्री एकत्रित आले महार मात मुस्लिम आणि मराठा त्याचं एक वोट कन्सोलिडेशन झाला असं नंतर पोस्ट इलेक्शन अनालिसिस बऱ्याच तज्ज्ञांनी केलं त्यात श्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की हे फेक नेरेटिव्ह आहे आत्ता विधानसभा निवडणुकीमध्ये संविधान बचाव हा एवढा महत्वाचा मुद्दा असू शकतो का आम्ही करणार तसा आणि हे फेक नेरेटिव्ह जे म्हणतात ना चारशे पाचशे घोषणा आम्ही नाही केली किंवा आम्हाला दोन तृतीयांश बहुमत द्या आम्हाला संविधान बदलायचं आहे हे देखील आमच्या नाही बोलले आणि तुम्ही हे जर बोलल्यानंतर जर लोक गप्प बसली किंवा दलित समाज असेल वंचित समाज असेल किंवा अगदी मराठा समाज असेल ज्याची सुद्धा परिस्थिती सत्तेचाळीच्या पूर्वीची काय होती आणि आताची काय किती बदल झालेले आहे हे माहिती असताना जर संविधानाला कोणी हात लावणार ला असेल तर त्याबद्दल प्राण पेटणं स्वाभाविक होतं आणि त्यामुळे ह्याला फेक नॅरेटिव्ह म्हणणं म्हणजे हे कशाच्या आधारावर म्हणतात मला माहित नाही नॅरेटिव्ह तुम्हीच दिला आम्हाला पण मग आता विधानसभेला विधानसभेला आमच्या त्यामध्ये असा त्यांच्याकडून मुद्दा उपस्थित होतो की हा प्रश्न लोकसभेच्या अखत्यारीचा आहे हा काही विधानसभेचा नाही आहे पण आमचं आमचं म्हणणं असं आहे की मानसिकता आहे okay. तुम्हाला पुन्हा वर्णव्यवस्था आणायची आहे तुम्हाला आंबेडकरांची घटना मान्यच नाहीये एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा ऑर्गनायझरनी आर एस एसच्या मुख्यपत्रांनी म्हटलं की नव्या घटनेची गरज नाही आज मनुस्मृतीसारखी आपल्याकडं संहिता आहे वगैरे ही मानसिकतेच्या विरुद्ध लढाई आहे आता लगेच कोणी विधानसभेचा निकाल लागला की संविधान बदलतीलच नाही पण त्यांना यश मिळालं आणि तर त्यांना मग ते दिल्लीमध्ये आणखी बळकट झाली तर ते उद्या पूर्ण मागे ते करतील वाजपेयी जेव्हा सत्तेत आले तेव्हा त्यांनी कमिटी टू रिव्ह्यू द इंडियन कॉन्स्टिट्युशन ही नेमली होती ही आर एस एस ची फंडामेंटल कॉन्सेप्ट आहे की ही राज्यघटनाच नाही महागाई बेरोजगारी शेतकरी भ्रष्टाचार आणि संविधान आणि त्यामुळे मुद्दा आता आणखी फोकस होईल hmm. की ज्या मतदारसंघामध्ये आमदारांनी पक्षांतर गेलेलं आहे पन्नास खोके वगैरे जो विषय झाला hmm. तिथले मतदार आता विचारतात आम्ही तुम्हाला विश्वासानं मतं दिली त्या विश्वासाची तुम्ही विक्री केली उत्तर ये, एक एवढं अनुकूल वातावरण आहे असं तुम्ही म्हणताय बऱ्याच तज्ज्ञांचं तसं म्हणत आहे तेव्हा काँग्रेस अंतर्गत असलेल्या ज्या लाथाड आहेत त्याचीही खूप चर्चा होते म्हणजे कधी विजय वडेट्टीवार नाना पटोले ना काहीतरी बोलतात नाना पटेल त्यांना बोलतात मग कधी बाळासाहेब थोरातांचंच नाव आहे मुख्यमंत्री पदासाठी कधी तुमच्याही नावाची चर्चा होते मग मुख्यमंत्री पदाच्या नावाची चर्चा व्यर्थ आहे ओके आमच्या काँग्रेस पक्षामध्ये जेव्हा काँग्रेस पक्षाला पद मिळतं आघाडीमध्ये किंवा एका पक्षाचं बहुमत येतं प्रक्रिया आहे दिल्लीतून निरीक्षक येतात त्या आमदारांची मतं होतात जनरली आमदारांचा कल कशा बाजूला आहे त्यावर ते ठरत त्यामुळे आता कोणी नाव जाहीर करून स्वतःचे पोस्टर लावून वगैरे त्याला काही अर्थ, अर्थ नाही ते आमच्या पक्षातली प्रक्रिया ठरलेली आहे पण हे तुमच्यातला जो डिसेंट आहे तो तरी डिसेंट आहे की नाही की नुसतीच फक्त चर्चा असते स्पर्धा आहे डिसेंट नाही स्पर्धा आहे डिसेंट नाही राईट अच्छा एक शेवटचा प्रश्न आहे माझा की दोन्ही काँग्रेसची म्हणजे अठ्ठ्याण्णव नंतर जी शरद पवार साहेबांची काँग्रेस आली त्यानंतर सातत्यानं बघितली दोन्ही काँग्रेसमध्ये स्पर्धा झालेली आहे दोन्ही काँग्रेसमध्ये त्यातल्या त्यात शरद पवार साहेबांनी आपल्या राजकीय कौशल्याने काँग्रेस पक्षाचा बराच स्टेचर कमी करण्याचा प्रयत्न केला असा त्यांच्यावरती आक्षेप होतो आत्ताही पुढे भविष्यात असं होण्याची शक्यता नाही वाटत तुम्हाला नाही आता पुढं ना, कशा प्रकारचे अलाइनमेंट किंवा रिअलाइनमेंट होईल अवघड आहे ओके मी तर एकदा लोकसभेपूर्वी बोललो होतो की सहा पक्ष हे अनवायबल आहेत महाराष्ट्रामध्ये सहा पक्ष एकमेकाविरुद्ध लढणं किंवा आघाड्या करणं हे व्हायबल नाही त्यामुळे काही पक्षांचे अस्तित्व कुठेतरी मर्ज होईल असं मला वाटलं होतं आणि अजूनही मला वाटतं की ते पुढे रियालाइन ते होईल ते या निवडणुकीनंतर पण आता कोण कुठं जाईल काय करेल हे सांगता येत नाही एक पोल काँग्रेसचा नक्की असेल आणि हिंदुत्वाचा एक पोल आहे तर ते बाकीचे लोक त्या दोन ध्रुवाच्या बरोबरी जोडले जातील असे वाटते मला आणि शेवटी आपलं राजकारणी द्विपक्षीय दिशेनं चालले त्याला बराच वेळ लागेल पण जे अमेरिकेत घडलं जे इंग्लंडमध्ये घडलं प्रकारे व्हावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि कदाचित लोक त्या दिशेने चालले त्यामुळे लोकसभेला आपण पाहिलं की जे छोटे छोटे पक्ष होते त्यांना काही फार यश मिळालं नाही पण मग ह्या स्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वतंत्र अस्तित्वाला भविष्यात तरी अर्थक आहे इट्स बेटर टू मर्ज इन टू पार्टी जे तुम्ही आधी दोन तीन वेळेला त्यांचा त्यांचा हा अंतर्गत प्रश्न आहे त्यांनी तो स्वतंत्र असते ठेवायचं का नाही ठेवायचं mm -hmm. शेवटी अनेक पक्ष काँग्रेसमधून फुटून बाहेर निघाले तृणमूल असेल आंध्र mm -hmm. प्रदेशमधला पक्ष असेल महाराष्ट्रातलं पक्ष असेल त्यांनी कोणीही काँग्रेस शब्द सोडलेला नाही mm -hmm. तृणमूल काँग्रेस आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आहे आंध्र प्रदेशची ती काँग्रेस आहे आणि झेंड्यामध्ये देखील त्यांच्या तिरंगा आहेत म्हणजे त्यांनी स्पष्टपणे सांगितले की आम्ही काँग्रेस विचाराचेच आहोत पण काही मतभेद आहेत नेतृत्वाचे मतभेद वगैरे त्यामुळे मत पुढं माग जेव्हा ध्रुवीकरण होईल आणखी पुढं पुड़ा पोलरायझेशन पुड़ा होईल त्यामुळे दोनच ध्रुव राहतील एक सेक्युलर आणि एक हिंदुत्ववादी त्यामध्ये मग मला वाटतं रिअलायनमेंट होईल असं वाटते मला दहा वर्षानंतर महाराष्ट्राचं राजकारण कुठे बघता तुम्ही आर्थिक परिस्थिती फार बिकट आहे ओके आताची जी पाहिली दहा लाखाचे वर्ग कर्ज झालेला आहे आणि उत्पन्न काही वाढत नाही प्रचंड मोठा भ्रष्टाचार बोकाळलाय तो आता परत बाटलीत घालता येईल का भूत्यातून बाहेर निघालेला आहे कारण एकदा सवय लागली की मग ती सवय मोडणं किंवा पुन्हा शिस्त प्रस्थापित करणं फार सोपं नाहीये आणि त्याच दिशेने आपण गेलो तर मग भयंकर अंधकारमय भविष्य आहे उदाहरण घ्यायचं झालं तर आज एकही मोठा उद्योग महाराष्ट्रात येत नाही त्या मोठ्या उद्योगपतीने विचारलं ते उद्योग विचार थे थे सांगतात की काय परिस्थिती आहे ग्राउंडची जाहीर बोलत नाहीत पण आज काय परिस्थिती आहे त्यामुळे कोणी यायला तयार नाही सगळे उद्योग जे महाराष्ट्रात यायला पाहिजे होते मोठे इंडस्ट्रियल राज्य आहे ते सगळे ऍपल फोन घ्या चार राज्यात गेलेले आहेत तामिळनाडूमध्ये दोन कंपनी आहेत कर्नाटकमध्ये आहे आंध्रामध्ये महाराष्ट्रात नाहीये नवीन सेमी कंडक्टरची गुंतवणूक पाहिली तर सगळी गुजरात आसाम अशा राज्यात आले महाराष्ट्रात येत नाही काय येत नाही याच मूलभूत प्रश्न विचारला पाहिजे आणि बेरोजगारीचा प्रश्न त्याच्याशी निगडित आहे कारण फक्त सरकारी नोकऱ्यातून बेरोजगारी जाणार नाही त्याला औद्योगिकरण झालं पाहिजे तरच शेतीवरचा बोजा कमी होईल लोकांना मग आयटीआय पास झालेल्या मुलांना हाताला काम मिळेल वगैरे पण होताना दिसत नाही आणि मग दहा वर्षांतर राजकारण महाराष्ट्रातलं देशाच्या राजकारणाबद्दलच मला चिंता आहे की खरंच आपली ही लोकशाही अशीच टिकेल का कारण काय की संसदीय लोकशाहीचा आत्मा हा राजकीय पक्ष आहे आणि राजकीय पक्ष जर बळकट किंवा एखाद्या लोकशाही पद्धतीने जर चांगल्या पद्धतीने चालला तर मग ठीक आहे इंग्लंड अमेरिकेमध्ये झाले पण ते आता होताना दिसत नाही राजकीय पक्षांची अंतर्गत लोकशाही वगैरेची प्रक्रिया जर पाहिली काही अपवाद सोडले तर विचित्र आहे त्यामुळे आता पक्ष निवडणूक लढला पाहिजे त्याऐवजी व्यक्ती निवडणूक लढते मग व्यक्ती मग जर दबंग असेल पैसे भरपूर असतील का साखर कारखाने आहेत मेडिकल कॉलेजेस आहेत मग तो सगळे पक्ष त्याला वेलकम करतात मग तुमची आयडियलॉजिक काय तुम्ही किती पक्ष बदलले ते कोणी बघत नाही आणि मग त्याचं स्वागत आहे म्हणजे व्यक्ती म्हणून जर निवडणूक लढला तर ही संसदीय लोकशाहीची पद्धत खेळखिळ होईल संसदीय लोकशाहीमध्ये पक्षच लढला पाहिजे आणि विचारधारेची लढाई झाली पाहिजे ती आता होताना दिसत नाही त्यामुळे एकंदरीतच लोकशाहीबद्दल मला काळजी वाटते थँक्यू सर या नोटवरती आपण थांबूया महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठीची आचारसंहिता येत्या काही दिवसामध्ये लागत असताना श्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जी चिंता व्यक्त केली आणि अधिक त्यांनी जे महत्त्वाचे पक्षांतर्गत जागा वाटपासंदर्भातले तपशील दिले ते तुमच्यासमोर आहेत माझ्यामध्ये राजकीय विचारधारा सोडून द्या पण श्री पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा ज्यांना स्वतंत्र पाच वर्षाचा कार्यकाळ मिळाला असे श्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दृष्टीने त्याच्या आधी श्री विलासराव देशमुख असतील की ज्यांनी मुंबईच्या पायाभूत विकासाच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेतले अशा काही मंडळीमुळं महाराष्ट्राचा जो काही विकासाचा रथ आज दिसतो तो पुढं सरकलेला आहे ती एक चिंता आपण व्यक्त करू आणि थांबूया येथे कॅमेरामन निकेतन माणेसवामी राहुल कुलकर्णी एन मराठी कोल्हापूर